मित्रांनो, हे पहा, खूप सुंदर असं जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या गाथांचं गाथा मंदिर आहे. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असं मंदिर आहे. अ, संत तुकाराम महाराजांच्या गा- अ, अभंग अंदाजे चार हजार पाचशे ते पाच हजारपर्यंत त्यांचे अभंग त्या महाराजांनी रचलेले आहेत. त्यातले काही निवडक अभंग इथे गाथा मंदिरामध्ये संगमरवरी दगडावर कोरून इथे लावलेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असं गाथा मंदिर पाहू शकता तुम्ही. हत्तींची खूप हुबेहूब प्रतिकृती इथे बनवलेली आहे. ह्या साईडला पण एक आहे. ह्या अशा पद्धतीने खूप सुंदर अशी हत्तींची प्रतिकृती बनवलेली आहे. या आता आपण मंदिरात जाऊया. हे पाहू शकता मित्रांनो, खूप सुंदर असं मंदिर आहे, गाथा मंदिर. हे प्रवेशद्वारावर महाराजांचा अभंग लिहिला आहे, तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेने केला पुरुषार्थ, जळी दगडासहित वह्या तारी येल्या जैशा लाह्या, म्हणे रामेश्वर भट द्विजा तुका विष्णू नाही तुझ्या.